ध्यानमूलं गुरुर्मूर्ती पूजामूलं गुरुपादुका मंत्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरुकृपा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस श्रावण महिन्याला सुरू होणार आहे आणि पाच ऑगस्टलाच पहिला श्रावणी सोमवार येणार. मित्रो, या श्रावण महिन्याच्या आणि या हिंदू धर्मातील पवित्र महिन्याच्या आपल्याला प्रथमतः खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. मित्रो, श्रावण महिना सुरू होणार यासाठी त्याच्या अगोदरच आपण वेगळ्या गोष्टीचं नियोजन केलेलं असतो. घरातील साफसफाईकडे आपण लक्ष दिलेलं असतो. वेगवेगळ्या गोष्टीचं नियोजन आपण करून ठेवलेलं असतो. श्रावण सोमवारमध्ये लागणाऱ्या उपवासाच्या साहित्याची सुद्धा आपण चांगलीच जुळवाजुळव केलेला असतो. मित्र, एकंदरीत पाहायला गेलं तर श्रावण महिना हा अतिशय पवित्र असा महिना असल्यामुळं या महिन्याचं वेगळंच काहीतरी स्वरूप आपल्याला नेहमीच जाणवतं. श्रावण महिन्यातच आपण वेगवेगळे संकल्प करतो, वेगवेगळ्या गोष्टीचं नियोजन करून ठेवलेलं असतो. कोणी या श्रावण महिन्यात पोथीचं वाचन करणार असतं, कोणी सोळा सोमवार धरणार असतं. तर ह्याच्याही पुढं गेलं तर आपण बघायला गेलं तर काही जण आपण श्रावण महिना होईपर्यंत दारू पिणार नाही किंवा मांसाहार खाणार नाही अशा अनेक गोष्टीचा संकल्प या महिन्यामध्ये आपण करतो. यामागचं कारण काय असू शकतं? तसे पाहायला गेले तर श्रावणासारखेच इतरही महिने असतात. सूर्य तो, चंद्र तोच, तारे तेच, तरीही या श्रावण महिन्यामध्ये आपल्यामधील वाईट प्रवृत्तीचा नाश करायचा किंवा त्याग करायची भावना या श्रावण महिन्यातच आपल्यामध्ये का बरं निर्माण होत असेल? याचं एकमेव कारण हे असू शकतं की आपण श्रावण महिना पाळतो किंवा श्रावण महिना मानतो. मित्रो, मानणे किंवा पाळणे म्हणजे भविष्यात पुन्हा त्याच मार्गावर चालणे असं होऊ शकतं. असं का बरं होतं? कारण आपण श्रावण मानतो किंवा पाळतो. एखादी गोष्ट मानणे किंवा पाळणे म्हणजे भविष्यात त्या गोष्टीचा पुन्हा पुनरावृत्ती करणे. मित्र, माझं असं वैयक्तिक मत आहे की तुम्ही या गोष्टी मानू नका, या गोष्टी जाणण्याचा प्रयत्न करा. कारण धार्मिक त्या करण्यामागचा उद्देश काय असतो, त्याचं काय फलप्राप्ती मिळेल, या गोष्टीची जाणीव करून घ्या, जाणा, त्यानंतरच तुम्ही त्या गोष्टीची त्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये आत्मसात करा. मित्र, याच्या पुढे तुम्हाला मी आध्यात्मिक जीवन, एक धार्मिक जीवन किंवा आध्यात्मिक जीवनाची वाटचाल कशा पद्धतीने असावी आणि आपण आध्यात्मिक आणि धार्मिक कार्य करत असताना काही नकळत चुका होतात, त्या चुका होऊ नये यासाठी काही माझ्या परीने मी आपल्याला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी माझ्या पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.